या संदर्भात अधिक अपडेट जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्या संदर्भात. गणेश, आरक्षणाबाबत सरकार एक नवीन जी आर काढणार असल्याची माहिती मिळते.
नक्कीच ज्या पद्धतीने Manoj Jarange Patil यांच्याकडून प्रामुख्याने एक मागणी केली जाते की तुम्ही सरसकट प्रमाणपत्र द्यावे आणि या सरसकट प्रमाणपत्रासाठी एक जी आर देखील काढण्यात यावा अशा पद्धतीची मागणी करण्यात येते. मात्र जर सरसकट प्रमाणपत्र आहे ते देता येणार नाही या अगोदरच्या कोर्टाच्या जे काही निकाल आलेले त्याच्यावरून तरी स्पष्टतः दिसत आहे. त्यामुळे जर नवीन जी आर काढत असतील तर त्यामध्ये नेमकं कशा पद्धतीने एक जो कुणबी प्रमाणपत्र आहे ते देता येईल या सगळ्या संदर्भामध्ये एक मसुदा आहे तो तयार केला जातो आणि हा मसुदा आहे ज्यावेळेस एजीना दाखवला जाईल आणि त्यानंतरून तो बरोबर आहे की नाही, कायद्यामध्ये टिकू शकतो की नाही या सगळ्या संदर्भातली सविस्तर त्यावर अभ्यास करून आहे तो हा जी आर काढणार असल्याचं देखील आहे ते सूत्रांकडून माहिती मिळते. त्यामुळे नेमकं यामध्ये कशा पद्धतीने पुन्हा एकदा जर कुणबी प्रमाणपत्र द्यायचं असेल तर कुठले कुठले पुरावे आहेत ते मराठा बांधवांना जमा करावे लागणार आहेत या सगळ्या संदर्भाची सविस्तर माहिती आहे या जी आर मध्ये असेल आणि त्यामुळे हे कुणबी प्रमाणपत्र आहे ते त्यांना मिळू शकतं. या सगळ्या संदर्भामध्ये आता हा मसुदा आहे तो तयार करण्याचं काम सरकार दरबारी आहे ते सुरू झालं असंच म्हणावं लागणार आहे आणि त्यानंतरून हा मसुदा आहे तो एकदा एजीना दाखवल्यानंतर याच्यावर फायनल ड्राफ्टिंग होईल आणि त्यानंतरूनच खरं तर Manoj Jarange Patil यांना देखील हा मसुदा आहे तो दाखवला जाणार दाखवला जाऊ शकतो असं देखील आहे ते माहिती सूत्रांकडून प्राप्त होते. त्यामुळे आता नवीन जी आरच्या नंतरून देखील Manoj Jarange Patil आहे ते आपलं उपोषण मागे घेतात का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच गणेश, आपण पाहतोय दिवसेंदिवस हे आंदोलन चिघळताना बघायला मिळते. आणखीन कार्यकर्ते सध्या मुंबईमध्ये दाखल होत आहेत. मात्र हा जी आर जो आहे तो कधीपर्यंत निघू शकतो? कारण की जोपर्यंत जी आर येत नाही तोपर्यंत निर्णय होणार नाही आणि तोपर्यंत हे आंदोलनकर्ते शांत राहणार नाहीत, आपलं आंदोलन मागे घेणार नाहीत. त्यामुळे हे हे जो जी आर आहे हा जी आर कधीपर्यंत निघू शकतो?
नक्कीच खरं तर बघितलं असेल तर आज कोर्टामध्ये सुमोटो याचिका देखील दाखल झाली होती आणि त्यानंतर त्याच्यावर सुनावणी झालेली आहे आणि त्यानंतर उद्या देखील आहे ते कोर्टामध्ये तीन वाजता सरकारच्या वतीने देखील तुम्ही नेमकं काय करतायत या सगळ्या संदर्भातली बाजू देखील आहे ती कोर्टामध्ये सादर करायची आणि त्यावेळेस जेव्हा ही कोर्टामध्ये सगळी बाजू आहे ती सा, सादर केली जाईल आणि त्यामध्ये हे सगळं सांगितलं जाईल की कधीपर्यंत हा सध्या जी आर आहे तो सरकारच्या वतीने काढता येईल या सगळ्या संदर्भातली सर्व माहिती आहे ती सविस्तर दिली जाणार असल्याचं देखील सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे आता जर नवीन जी आर काढायचा असेल तर सरकारला पूर्णतः याचा अभ्यास करावा लागणार आहे, कारण की कुठलं जरी आरक्षण दिलं तर ते कोर्टासमोर टिकणं हे अत्यंत महत्त्वाचं असतं, कारण की या अगोदरचं दिलेलं आरक्षण होतं ते कोर्टासमोर टिकलं नव्हतं आणि त्यानंतरून हे आरक्षण आहे ते रद्द झालेलं पाहायला होतं. त्यानंतर पुन्हा एकदा अ, स- एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतर नव्याने हे आरक्षण द्यावं लागलं आणि ते नंतरून कोर्टामध्ये टिकवण्यासाठी सरकारच्या वतीने वेगवेगळे प्रयत्न केले होते. त्याच पद्धतीने जर आता देखील नव्याने काही आदेश काढले तर ते आदेश कोर्टामध्ये खरं तर टिकणं हे अत्यंत महत्त्वाचे आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर हे खरं तर बैठक आहे त्या सुरू आहेत आणि या बैठकाच्या वतीने एक मसुदा तयार केला जातो आणि त्यानंतरूनच हा जी आर आहे तो काढला जाणार. या सगळ्या संदर्भातली माहिती आहे ती साधारणतः उद्यापर्यंत येण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे हा जी आर सुद्धा उद्या येतोय का हे देखील पाहणं गरजेचं आहे.
नक्कीच गणेश, तर या जी आर आता उद्यापर्यंत निघणार का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.